हाय, हॅलो, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. तर आज आहे मंगळवार आणि आज मी सकाळ सकाळ केलं आहे हेअर वॉश. हेअर वॉश म्हणण्यापेक्षा मी फक्त डोक्यावरून पाणी घेतले, केस ओले केलेत. तर आता मला करायचं आहे हेअर स्पा. शंभू गेला आहे स्कूलला, तर शंभूच्या स्कूल टाईमच्या मधल्या स्पेसमध्ये, म्हणजे आता त्याला स्कूलला आणायला जायचं मला 11 वाजता, तर तोपर्यंत माझं हेअर स्पा होऊन हेअर वॉश वगैरे करून जाता येईल अशा हिशोबाने मग मी फक्त आता केस ओले केलेत आणि आता मी घेते हेअर स्पा करायला. तर हेअर स्पाचा फुल डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. हवा असेल तर तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता फुल डिटेल्समध्ये. आता मी जस्ट नॉर्मली दाखवते. चला, केसात खरं तर गुंता खूप आहे. 2 दिवस झालं मी विंचरलेच नाही, मला गुंता काढायचा जाम कंटाळा येतो केसांचा. तर नॉर्मल असेच पार्टिशन करते. आणि माझ्याकडे बघा ही हेअर स्पाची क्रीम, म्हणजे लोरियल हेअर स्पा. मी ह्या ब्रँडची अजिबात ॲडव्हर्टाईज करत नाही, तुम्ही कोणत्याही हेअर स्पाची क्रीम वापरू शकता. पण माझ्याकडे ही आहे जे की अर्बन कंपनीमध्ये हे वालाच हेअर स्पा यूज होतं, तर मग मी तेच वापरते. छान. तर बघा मी इथं लोरियलची क्रीम घेतली बाउलमध्ये. माझ्या केसांना एवढी बास होते, कारण ओल्या केसाची तसे एवढी जास्त क्रीम नाही लागत. आणि त्यासाठी लागतं खरं तर अँप्युल, पण अँप्युल आता सध्या नाही आहे माझ्याकडे. तर मग मी ॲड करणार आहे हे मॅट्रिक्सचं सिरम, जे माझ्याकडे होतं, पण खरं तर मी सिरम केसांना यूजच नाही करत, ओनली शॅम्पू आणि कंडिशनर ह्या दोनच गोष्टी यूज करते. तर सिरम आहे असंही पडलेलं, म्हणून मग मी ह्याच्यातच हेअर स्पा क्रीममध्ये सिरम ॲड करून हेअर स्पा करून घेते.
तर बघा केस थोडेसे सुकलेले म्हणून मी परत एकदा स्प्रे बॉटलने असे थोडे थोडे ओले करून घेते. आणि म्हणजे ओल्या केसात कसं होतं की क्रीम ॲप्लिकेशन करायला बरं पडतं, इझिली होतं, फटाफट होतं आणि क्रीम पण कमी यूज होती, असं मॉइश्चर राहतात केसांना. तर असे आणि खरं तर गुंता काढलेला असता तर खूप छान असे वेगवेगळे सेक्शन करता येतात, पण माझ्या केसात भरपूर गुंता होता, पण तरी पण मी तसंच ओढत होते फक्त. क्रीम ॲप्लिकेशन व्यवस्थित करणं हे महत्त्वाचं, भले ते गुंता असो किंवा नसो. तर इथं बघा स्पीडने केला थोडासा व्हिडिओ, कारण मग ते खूप मोठं होईल आणि तुम्ही बोर होऊन झाली आहात म्हणून या सगळ्या गोष्टी. तर मी असं फटाफट फटाफट लावून घेते, म्हणजे स्वतःचं स्वतः. खरं तर दुसऱ्यांनी कधी पण हेअर स्पा केला ना तर तो खूप छान असं प्रॉपर परफेक्ट होईल, पण स्वतःचं स्वतः तेवढा परफेक्टली नाही होत. आणि स्टीम पण मी बघा अशी स्वतःची स्वतः थोडंसं मागणं पुढणं असं खाली वाकून वगैरे थोडी स्काल्पला स्टीम भेटेल अशा हिशोबाने स्टीम देत असते आणि छान वाटतं. म्हणजे थंडीच्या दिवसात तरी स्टीम घेणं खूप भारी वाटतं आणि त्याचे खूप सारे फायदे आहेत केसांना पण स्टीमचे.
तर फायनली हेअर स्पा झाला. टोटल घड्याळ लावून 15 ते 20 मिनिटातच झाला. केस ओले केले, खरं तर ड्राय झालेले, कारण मी टॉवेल लावलेलं ना केसांना, त्याच्यामुळे थोडेसे ड्राय झालेले. तर परत एकदा स्प्रेने ओले करून छान क्रीम ॲप्लिकेशन करून थोडासा हलका मसाज केला स्काल्पला आणि त्याच्यानंतर दिली केसांना स्टीम. तर स्टीम ऑप्शनल आहे, तुम्ही दिलीत तरी चालेल, नाही दिलीत तरी चालेल. पण आता थंडीचे दिवस आहेत, तर मी हमेशा उन्हाळ्यात तर कधी हेअर स्पा केला तर कधीच केसांना स्टीम देत नाही, पण आता थंडी आहे तर जरा स्टीमने छान वाटतंय, मस्त गरम गरम वाटतंय. मग आता झालं ठेवायचंय 1 तास किंवा 45 मिनटं, कमी वेळ असेल तर 45 मिनटं किंवा 1 तास ठेवायचे.
आता ह्यांना
आता 1 तास ते ठेवणार आणि त्याच्यानंतर हेअर वॉश करणार. तर फायनली हेअर वॉश झाला सुद्धा आणि शंभुडी आली सुद्धा घरी. इकडे बघा, शंभू हाय कर. तर पटकन हेअर वॉश करून गेलेले आणि आल्याच्या नंतर तिथून पुढे बनवली आहे भेंडी आणि चपाती. म्हणजे मी दुपारचं जेवण दुपारी, रात्रीचं जेवण रात्री, सकाळी ह्यांना टिफिनच्या वेळेस त्यांचं त्यांचं जेवण वेगळं असं की म्हणजे गरम गरम करून खाल्लं ना किती छान लागतं. थंडीचे दिवस आहेत तर गरम गरमच जेवण बरं वाटतं. तर शंभूला आवडती भेंडी म्हणून मग त्याने सांगितलं मम्मा मला भेंडी चपाती पाहिजे, म्हणून बनवली भेंडी चपाती. तर चला आता आम्ही बसतो जेवायला. पप्पासारखं ह्याचं जेवताना तोंड सदा वाकडत असतं. तर चला आता आम्ही बसतोय जेवायला, तुम्ही पण या जेवायला. तर बघा आत्ता वाजले दुपारचे 3 आणि मी आता जस्ट शंभूला ट्युशनला सोडून आले. तर त्याचा ट्युशनचा टाईम असतो, जेवण वगैरे झालं त्याच्यानंतर तो जरा वेळ खेळला बिळला. आणि मग तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. म्हणजे मी शंभूला ट्युशनला सोडायला गेले तेव्हा तिकडून येतानाच आता हे एक पार्सल आलं आहे जे माझं तिथे एक शॉप आहे तर त्यांच्या शॉपमध्ये येतं, जेणेकरून त्यांना इझी पडतं त्यांच्या शॉपमध्ये ठेवायला. तर त्याला ट्युशनला सोडून मी तिकडून घेऊन आले. तर हे ओपन करायचं आहे. आणि काल पण मला एक पार्सल आलेलं, ऑफकोर्स साडीच आहे, तर ती तुम्हाला दाखवते आधी आणि मग ती ओपन करून बघूयात ती कशा टाईपची येते. तर ही सुंदर आहे बघा, आता नवीन लेटेस्ट निघालं आहे, ट्रेंड निघाला आहे ह्या साडीचा, जी की खूप छान आहे, अट्रॅक्टिव्ह वाटते. येल्लो कलर आहे आणि बघा ही अशी वाली बॉर्डर आहे साडीला, तर मस्त आहे. आणि असं कॉटन टाईप कापड आहे ह्याचं, तर छान वाटतंय, मला तरी आवडली ही साडी. आणि भरपदर आहे असा ग्रीनवाला आणि बॉटल ग्रीन कलरची बॉर्डर आणि ही अशी वाली साडी आहे. कशी वाटते नेसल्यानंतर, कशी वाटेल कन्फ्यूज आहे मी पण. तर आता ते वालं पॅकिंग खोलते आणि बघते त्याच्यात काय आहे. म्हणजे ऑफकोर्स साडीच आहे पण ती कशा टाईपची आहे ते एकदा चेक करते. आता बघूयात ह्याच्यात कशा टाईपची आहे. तर ही साडी मला रिसीव्ह झाली आहे प्रतिभा कलेक्शन ह्या पेजकडून. आता ती वाली तर छान आहे, ती सुहानी कलेक्शन त्या पेजकडून आलेली, ही प्रतिभा कलेक्शन पेजकडून. साड्या एवढ्या गोळा केल्यात की मला अक्षरशः हे ओरडतात की किती साड्या घेते, पण आता देतात त्याला मी तरी काय करणार ना. अरे बापरे, सेम साडी आहे, सेम, फक्त कलरमध्ये चेंज आहे. तो ऑरेंज, त्याचा येलो कलर आणि हा ऑरेंज कलर. आणि आता कापड बघूयात, कापड कशाचं चांगलं आहे ते. कापड पण जवळपास सेम आहे. ह्याची थोडीशी क्वालिटी छान वाटते, म्हणजे छान म्हणण्यापेक्षा इक्वलच आहे, थोडासा कपड्यामध्ये थोडाफार चेंज आहे. म्हणजे हे पण कापड चांगलं आहे, ते पण कापड चांगलंच आहे, असं नाही. ह्या साडीची खूपच फॅशन आली आहे. हे पण कॉटनमध्येच आहे आणि ह्याचं पण सेम आहे की ह्याची पण बॉर्डर बॉटल ग्रीन कलर आणि पदर असा भरपदर, ऑरेंज कलरची साडी. आता ह्यातली कोणती वाली मला छान वाटेल माहीत नाही, दोन्ही पण दोन साईडला टाकून बघते. तुम्ही मला सांगा कमेंट करून की ह्यातला कोणता कलर मला छान वाटतं, की जेणेकरून ब्लाऊज तर काय मी कशातलाही स्टिच केला तरी पण होणारच आहे. तर बघा एकदम परफेक्ट अशा सेम साड्या आहेत, फक्त इकडे येलो आणि ग्रीन, इकडे ऑरेंज आणि ग्रीन, एवढाच फरक आहे. तर कोणता कलर जास्त छान वाटतोय?
तशा तर घालणार तर मी दोन्ही पण आहे. आता ह्या दोन्हींमध्ये एकच ब्लाऊज चालणार आहे, तर मी एक ब्लाऊज स्टिच करणार आणि मग ह्या दोन्ही पण साड्या वेअर करणार आहे. तर येत्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतीलच ह्या साड्या मी वेअर केलेल्या. तर कोणती साडी जास्त आवडली हे सांगा. जर तुम्हाला ह्या दोन्हींपैकी कोणत्या साड्या आवडल्या असतील तर नक्की कमेंट करा. मी त्यांचा इन्स्टाचा ID किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर करेल, कमेंटमध्ये रिप्लाय देईल. तर नक्की सांगा. क्वालिटी वाईज तर दोन्ही पण साड्या बेस्ट आहेत, मला तर खूप जास्त आवडल्यात, मस्त आहेत. एक सारख्याच दोन साड्या, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय हा. सेम आहे, सेम क्वालिटी वाईज पण सेमच आहे, काही चेंज नाही. तर आता शंभू गेलाय ट्युशनला, तो येणार 5 वाजता. तर तोपर्यंत काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. TV तर काय मी बघत नाही, दुपारची झोप तर काय मला येत नाही. तर आता बसणार आहे थोडंसं मोबाईलमध्ये काही गोष्टी एडिटिंग वगैरे करायला किंवा शिकायला असं. ट्युशनवरून आला आणि हिरो कुठं डायरेक्ट पाणीपुरी, डायरेक्ट यमी यमी. का का वाकडं करताय? आ नाही आवडत म्हणून का? तुला नाही आवडत पण मला आवडते. चल खायची, चल खायला चल.
नाही.
Yummy yummy.
अरे लवकर खोल, माझ्या तोंडाला पाणी सुटलं काय बोलते.
तुझ्या तोंडाला पाणी सुटलं?
आयला पाणीपुरीला नेमकं सुटलं.
ओहो, कशी आहे? चांगली नाही बनवली आंटीने? त्या त्या आंटीने छान नाही बनवली. कशी बनवली आहे? काय डोळ्याला हात नकोच लावू, तिखट आहे का? खावा खावा.
आई
हा तर शंभूला बघा. हा काय आणलं तुला आईनी? बॅट नवीन, 2 दिवसापूर्वीच नवीन बॅट घेतली ती शंभूने तोडली, पण आता परत आणली.
आई, ते तू आता बघताल ना ती बॅट, ती आता तुटलेली ती ती ना मला उचलत पण नाही.
ह्यो लाड ह्यांच्याकडेच असतो, आपण नाही करत. आता ही उचलते का? ती मोठी होती ना, ही जरा छोटी आहे.
ही हलकी आहे, हलकी आहे.
तर मम्मी गेलेली की माहेरी, तिच्या माहेरी गेलेली म्हणजे माझ्या आजोळी, तर तिकडून येताना तिने काय काय आणले दाखवते धावा. काय काय आणलंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे केडगावची, केडगाव 22 फाट्याच्या तिथं आहे ना खुटबावची आणली ना ही भेळ.
पालक.
खुटबावची आहे ना मटकी भेळ बाजारातली का केडगावच्या? तर केडगावच्या बाजाराची मटकी भेळ, ओली भेळ लय मस्त लागते ती.
तोंडाला पाणी सुटलं बघून. अय अय मम्मा, तोंडाला पाणी सुटलं बघून.
हे काय पालकाची भाजी. हा तुला तर लगेच तोंडाला पाणी सुटतं. आणि पुरणाच्या पोळ्या, अगं बाई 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 बाई. ह्याच्यात काय आमटी, खोबरं, ही कसली भाजी आहे? तांदूळचा, तांदूळचा पालक, वांगी भिंगी सगळं गोळा करून घेऊन आले.
तांदूळचा पालक, वांगी.
थांब मी मटकी भेळ, भेळ खायची ना शंभू, भेळ खालो ना.
अय अय तो लाइटिंगचा बॉल कुठे गेला?
लाइटिंगचा बॉल तू कशाचं ठेवतोस का? तुझ्याकडे काही सुद्धा टिकत नाही. उगाचच ह्याला घेऊन येता बॅट नवीन नवीन, रोज 2 दिवसाला हे बॅट तोडन आणि उगाचच ह्याला आणायचं.
तुम्हाला त्या दिवशी खायची होती ना रानातली भाजी.
काय काय बनवलं? पोळी, हे काय पालक भजी, हे काहीतरी बॉबी बीबी, हे भाजी, हे आमटी आणि हा आमचा पाहुणा.
अय मम्मा, मम्मा, अय आणि
इस्माईल इस्माईल.
ऑफिसवरून पाहुणा घेऊन आले.
पाहुणा आणलाय ऑफिसवरून, थेट ऑफिसवरून.
ओ, तुम्हाला दुधातच टाकू का पोळी?
नाही नाही, पोळीत दूध टाकून दे.
घ्या, कसं काय
आहे व्यवस्थित आहे.
काय?
हा, आहे व्यवस्थित आहे.
तुम्हाला कसं पाहिजे तसं घ्या.
आम्ही दोघं आहे ना.
अहो हा, इकडे एक मुलगा बघा.
गवस
ए गप्प बसे बाबा.
दाखवू का? दाखवू तुला पूर्ण?
गवस.
ए गप्प बसे बाबा, ए गप्प बसे.
बरं, नाही दाखवत, नाही दाखवत. पप्पांना काय चालतंय, पप्पा दिसले तरी चालतंय छोट्या पेंटवर.
छोटे पेंटर काय पेन असू दे, छोटे पेंटर बरं आहे.
तर झालं बघा जेवण वगैरे झालं आणि आज घरी आलेले ते ह्यांच्या ऑफिसचे फ्रेंड होते, तर ते ह्यांनी अचानक सांगितलं फोन करून की म्हणजे हे त्यांच्यासोबतच जात असतात ऑफिसला, जातात येतात असं.
लय भूताची स्टोरी होती बाबा तगडी.
तर हां, तर
तेवढा आहे, तेवढा आहे,
तेवढा आहे, तेवढा.
मग ते त्यांना घेऊन आले सोबत. तर काय पुरणपोळी तर होतेच, पण बाकीचं केलं भाकरी, मेथीची भाजी, भात, भजी, पापड असं बरंचसं काही.
तेवढा आहे, तेवढा आहे, तेवढा आहे, तेवढा आहे.
तेवढं तर करायलाच लागतं. तर छान झाला रात्रीचा डिनर आहे की नाही? सगळे मिळून, म्हणजे ज्या रोज तर आम्ही जेवताना दोघंच असतो, पण आज मम्मी पप्पा पण होते, म्हणजे आम्ही तिघं होतं काय, म्हणजे अडीच जण असतो, अडीच जण अडीचच असतो रोज जेवताना.
दोघं तेवढा आहे, तेवढा आहे, तेवढा आहे,
पण आम्ही आज तर म्हणजे मम्मी पप्पा पण होते, ते भाऊजी पण होते, तर छान वाटलं असं गच्च घर भरलेलं असलं की जरा छान वाटतं.
अय मम्मा, मम्मा हे लाव.
तेवढा आहे, तेवढा आहे,
ए बघा रे बघा, सगळ्यांनी बघा.
तेवढा आहे, तेवढा आहे,
तर भारी झाला आजचा. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
अय लाव ना.
नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि छान छान कमेंट्स करा.
तेवढा आहे, तेवढा आहे,
तर भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
तेवढा आहे, तेवढा आहे.
Bye bye.